ज्यावेळेस ज्ञानोबारायांच्या आईवडिलांचा देहांत प्रायचित्त झाला त्यावेळेस मुक्ताई रडायला लागले, दादा आता माझं संगोपन कोण करणार, मला कोण सांभाळणार? ज्ञानोबारायांनी म्हणावं, मुक्ते मी आहे ना, मी तुझ्यासाठी काकेमध्ये झोळी घेईन, आळंदीमध्ये भिक्षा मागेल. ज्ञानोबारायांनी काकीमध्ये झोळी घेऊन भिक्षा मागावी. एक दिवस असा प्रसंग घडला, इतकं ऊन पडलं होतं, इतकं ऊन पडलं होतं, ज्ञानोबारायांना तहान लागली म्हणून ते एका माऊलीकडे पाणी मागायला गेले. माऊली थोडं पाणी देताय का हो? ग्लासमध्ये देऊ नका, हातामध्ये ओंजळभर पाणी ओतताय का? तर त्या माऊलीने म्हणावं, अरे संन्यासाच्या कार्ट्या, तिथे इंद्रायणी वाहते, तिथे जाऊन ढसा ढसा पाणी पी. ज्ञानोबारायांनी खाली मान घातली आणि इंद्रायणीच्या तीराने निघाले. तिथे हातामध्ये पाणी घेतलं, लावून तोंडाला लावणार, तेवढ्यात येसोबा खेचरजींनी बघितलं, खाटकन ज्ञानोबारायांच्या गालात मारलं. ज्ञानोबारायांनी, काका काय चुकलं होतं माझं, का म्हणून तुम्ही मला हाणलंय? अहो मी पाणी मागायला गेलो तर त्या माऊली मला म्हणाल्या इंद्रायणीच्या तीराला जाऊन पाणी प्या, मी पाणी पित होतो तेवढ्यात तुम्ही मला मारलं. अहो जी गोष्ट आम्ही चुकली नाही ना, जी गोष्ट आमच्या आईवडिलांनी केली, त्यांनी त्याचं प्रायचित्त देखील भोगलं, तरी तुम्ही आम्हाला का त्रास देताय? अहो ज्ञानोबारायांकडे इतकं ज्ञान होतं, इतकं ज्ञान होतं की त्यांनी रेड्याच्या मुखातून वेद म्हणविला. नोवे नोवे तर निर्जीव भिंत चालवली. इतकंच काय, गीतेवरती टीका म्हणून ज्ञानेश्वरी लिहिली, मस्जिदीला बोलायला लावलं, मेलेले माणसं जिवंत केले. त्या ज्ञानोबारायांनी जर येसोबा खेचरजींकडे असं डोळे वटारून जर बघितलं असतं तर येसोबा खेचरजी भस्म झाले नसते का? मग संत कसा असला पाहिजे? संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी. ज्ञानोबारायांनी त्यांच्याकडे बघितलं, काका चुकलं माझं, मी नाही पाणी पिणार, जाऊ का होतं मी घरी? घरी जातोस. ती झोळी घेतली, फाडली, त्याच्यातलं पीठ पायाने तुडवलं आणि ज्ञानोबारायांना म्हणावं, भर ते पीठ, पीठ भर. ज्ञानोबारायांनी खाली मान घालून सिद्ध बेटाकडे निघाले. मुक्ताईने बघितलं, माझा दादा आलाय म्हणजे मला काहीतरी खायला घेऊन आला असेल. तो आनंद फार काळ टिकला नाही माय बापा. ज्यावेळेस ज्ञानोबाराया जवळजवळ येत आहे आणि बघितलं मुक्ताईने, दादांचं अंग चिखलमय झालंय.
राग आलाय, डोळे लालबुंद झालेत. मुक्ताबाई ज्ञानोबरायांना म्हणते, दादा आपल्या घरी राहणी घर नाहीये दादा, तुम्ही ह्या दगडावर बसा. 4-6 तांबे माझ्या मुक्ताईने ज्ञानोबरायांच्या अंगावरी ओतले. ज्ञानोबरायांना रडायला आलं. आज जर माझी आई असती तर येसोबा खेचरजींना जाऊन बोलली असती, येसोबा काय केलं होतं व माझ्या मुलाने, का म्हणून इतका छळ करताय? पण हे सांगणार तरी कोणाला? अष्टभोग भोगणे माते नाही चाड, भक्ती प्रेम गोड नेई लगे माये. सांगायचं कोणाला? म्हणून ज्ञानोबरायांना रडायला येतंय, पण बहिणीसमोर रडावं का? तर नाही. ताटीमध्ये गेले, ताटीमध्ये जाऊन बसले. मुक्ताबाई ज्ञानोबरायांना शोधते, दादा ओ दादा कुठे आहेसा तुम्ही? जाऊन बघितलं ज्ञानोबाराया ताटीमध्ये ध्यान करताय. मुक्ताबाई ज्ञानोबरायांना उपदेश करते, दादा एखादा जर कीर्तनकार रस्त्यावरनं जात असताना एखाद्या पेताडाने त्याला शिव्या दिल्या, ही साहजिक गोष्ट आहे दादा, पण एखाद्या कीर्तनकाराने जर कीर्तनकाराला शिव्या दिल्या, किती मोठी गोष्ट आहे दादा. अहो लोकांचा स्वभावच असा आहे, एखादा माणूस पुढे चाललं की त्याला कसं मागं वाढायचं. दादा मान्य आहे आपल्याला आई नाहीये, बाबा नाही. मुक्ते तू सांगते ते खरं आहे. मग दादा ताटी उघडा ना.
मिथे कल्पना मागे सारा, मिथे कल्पना मागे सारा,
मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा,
ओ मिथे कल्पना मागे सारा, मिथे कल्पना मागे सारा,
मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा.
ए tatiughadadnaneshwara रे रे आ आ रे ना आ आ आ ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे मागे सारा.
दादा, संत कसा असला पाहिजे? संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ हंत नाहीये मना जगी, विरक्त तोची जाना, ह्या परलोकी तोची सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दादा, तुम्ही योग्यांचे माऊली आहात. तुम्ही जर रडायला लागला तर आम्ही काय करणार? गंगाजय नैनी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानोबराया ताटी उघडून बाहेर येतात आणि मुक्ताईला सांगतात, मुक्ता, तुझ्या पोटामध्ये 2 दिवस झाले अन्नाचं कण नाही ना. दादा, माझ्यामुळे जर तुम्हाला त्रास होत असेल ना तर मी ह्या अजान वृक्षाचे पान खाईल, इंद्रायणीचं पाणी पिन, अशी म्हणणारी एक बहीण होती मुक्ताबाई. अहो, संत कसा असले पाहिजे? माझ्या नामदेवरायांसारखे असले पाहिजे. त्यांच्या कीर्तनामध्ये भगवंताने येऊन नाचावं, इतकं नाचावं, इतकं नाचावं.
नामदेव किर्तन करी पुढे देवनाच पांडुरंग.
नामदेव किर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
हे त्यांनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग.
बोला ज्ञानभंग, बोला भंग.
हे अभंग बोलता रंग कीर्तनी भरिला. अभंग बोलता रंग कीर्तनी भरिला.
हे अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला.
देव इतके नाचत होते, इतके नाचत होते नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये. नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीपला हो जगी, चौयुगाचा भक्त नाम उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. कारण देवापाशी काही उच्च नीच होतं का? उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठ भाव भक्त देखोनिया. दासी पुत्र कन्या विधुराच्या पक्षी, द्वैत्याच्या घरी रक्षे. अहो, देवाकडे इतकं काय होतं? आपण देवाकडे काय मागतो याची अपेक्षा देवाकडे आधीच पाठ असते. आपल्या माणसाला बोलण्यावरून नाही, चालण्यावरून.
एक चिरे मागणे तुझ्या पायी देवा, तुझ्या पायी देवा, एकच रे मागणे तुझ्या पायी देवा, तुझ्या पायी देवा.
एकच रे मागणे तुझ्या पायी देवा, तुझ्या पायी देवा. एकच रे मागणे तुझ्या पायी देवा, तुझ्या पायी देवा.
एकच रे मागणे. देवाकडे काय मागावं? एकच रे मागणे तुझ्या पायी देवा, पायापाशी ठेवा निरंतर. अहो तुकोबाराय म्हणतात, ठेविले आनंद तैसेच राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
लोभहंता नये मना, लोभहंता नये मना. जगी विरक्त तुझी जाना, जगी विरक्त तुझी जाना, लोभहंता नये मना, लोभहंता नये मना.
इतकं देवाचं नामस्मरण, नामदेव महाराजांनी इतकं देवाचं नामस्मरण केलं, इतकं देवाचं नामस्मरण केलं की नामदेव महाराजांनी देवाला जेवायला घातलं, दूध प्यायला दिलं. दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाल लाला. इतकं दिलं, इतकं केलं. अहो नामदेव महाराज म्हणतात की माझी दृष्टी त्या देवाकडे लागली आहे. जनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा, त्याने माझ्या मना बोध केला. अनंत जन्मीचे विसरलं दुःख, पाहत तुझे मुख पांडुरंगा. योगियांच्या ध्यानी ध्यातना तुळसी, तो तो आम्हापासी मागे पुढे. नामसवे जीवे करीन लिंब लोण, विटे सहित चरण ओवाळीन. इतकं देवाचं नामस्मरण केलं. नामदेव महाराजांनी आपला वारकरी संप्रदाय थेट पंजाबपर्यंत पोहोचवला. इतकं देवाचं नामस्मरण केलं की त्यांनी देऊळ फिरवलं. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेव हाती दूध प्याला. देवाला जेवायला घातलं. अहो तुकोबाराया ज्यावेळेस वैकुंठाला गेले त्यावेळेस निळोबराया त्यांचा धावा करत होते. तुकोबरायांनी देवाची इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली. 4 युगापासून तुकोबाराया देवाची भक्ती करत होते. त्यावेळेस त्यांना वैकुंठाला घेण्यासाठी भगवंत आले, पांडुरंग राया आले. सतयुगामध्ये प्रल्हादाच्या नावाने भक्ती तुकोबरायांनी केली. सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुगामध्ये देवाने त्यांना वैकुंठाला घेऊन जावं. इतकी भक्ती माझ्या तुकोबरायांची होती. जनाबाईची भक्ती काही कमी होती का? तिच्या घरी देवाने यावं, दीड दीड खंडी दळण दळावं, इतकंच काय ते जनाबाई झाडत असताना
झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी,
झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी,
केर भारे चक्रपाणी, केर भारे चक्रपाणी, झाड लोट
झाड लोट
हेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
लोभंता नये मना ये परलोके सुखे, ओ ये परलोके सुखे, ये परलोके सुखे, ये परलोके सुखे, यह परलोके सुखे, यह परलोके सुखे, यह परलोके सुखे. शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी,
शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी.
ओ लोभंता नये मना, लोभंता नये मना, ओ लोभंता नये मना, लोभता नये मना.
जनाबाईमध्ये लोभ होता का? नव्हता. अहंताही नव्हती. म्हणून देवाने तिच्याकडे यावं, त्यांना म्हणावं संत. अहो संत कसा असला पाहिजे? संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना, इह परलोकी तोची सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, tatiughadadnaneshwara.